पांग कांदा। हा। भाई अं पाच युनिट का मी आलो तो कपडे बदलून येतो लवकर ये हा हा कधी वर कायचं बाई कधी काय व्हायचं एकंद दोन माणसाचे काम येता हे बर ते माईट ना, पॅन्ट आणि टी शर्ट कुठे ठेवलाय अहो बेडरूममध्ये जायचेल इथं कुठं बरं जाऊ दे इकडे काय झालं बस इथं ते तर आपलं कार्यक्रम घेत जायचं आहे संध्याकाळी जायचं आज जरा दुपारच जाऊ ना तुम्ही जर झाले असतील तर लवकर जाऊ अहो मला चांगलंच आहे की तुझं आवडतं काम सगळं सगळं आवरून ठेवलंय जेवण पण तयार आहे जेवायला जे वाढू आरती जरा राहून दे दोन मिनिट मागे इकडे <laughs> <आगे। laughs> काय बस पण काय झालं तर तुला म्हणणं होतं ना की आपलं फिरायला जायचं ओके okay, ठीक आहे फिरायला अगं बाई खरच हा अहो किती सुंदर जागा आहे बघू अय्या कधी जायचं जायचं ना आपल्याला पुढच्या महिन्यात जायचं मित्र नाही का माझा हा आपण जाणार दोन जोड तिकीट बुक करून ठेवायचे आधीच अरे गाडी घेऊन जायचे खर काय हा आणि तिकडे आवडलं का अहो खूप आवड आणि माझी कधी बसून इच्छा होती पण एक सांगून ठेवते तिकडे मला साडी नाही नेसवायची मी चांगले चांगले ड्रेस घालणार वन पीस पण घालणार अरे आपण ड्रेस आधीच घेऊन ठेवू आणि मग जाऊ मग तू झालं ना <laughs> <मंग तो जालना? laughs> चालतंय हे बघू इथला हो हे कसं भारी आहे पुढचं पुढचं सगळी ठिकाणी जायचंय ना आपल्याला हा सगळी जायचं <laughs> आणखी कुठे कुठे जायचंय आपल्याला आणखी काश्मीरला जाऊ अरे काय कर ते इंस्टाग्राम रिल्स येतात ना त्या रील्स सेव्ह करून बाई पोरीला सांगते ना त्याची करामत काही बाई फोनच पण काय हॅलो हॅलो बोल ना अगं काय चाललंय ग काय नाही बाई काम करायचे ना बाकी काय चालणार आहे अगं बाई तू तर काम करती बघी आणली करून गोर काताड काय ग कामाचे नाही काय झालं का अगं ते कांदे पडले वावरातले एवढे काम दारात आणून ते कांदे जरा इकडे तिकडे पांगवायचे काही करायचं पण काहीच का काम करीत नाही बाईक तिला काय अगं बाई ते जस लग्न झालंय काय एवढा काय आता तुला सांगू ती पोरग राहिलं नाही आपल्यात बायको म्हणून तीच पूर्व दिशा येस बायकू बायको जस काय लोकांनी लग्नच नाही केलं आता काय सांगायचं तो झालाय बायकोचा बैल तू नको टेन्शन घेऊ तू मस्त झोपण घे काही काम नको करू थांब मी येऊन बघत त्याच्याकडं शेफरला तो पण आता अगं पण कस आता कसं झोप येईन ग आता एवढ्या मोला मागचं हे कांदेन हे तेन वावरात काम दोन बाया राहतात रानानी तुला टेन्शन नको घेऊ मी आले तिला बघ कशी कामाला लावते म्हणजे इथं अगं या मग हे मला इथं काम नाही केलं तर बसू देत नाहीत आणि हे बघितलं इथं हा हम्म हे करते इकडं राज्यबाई

हे काय आत्ता चालेल अजून भांडीच घासू राहिली का हा आता घरातल्या आवडती हम्म तो किचन वाटा राहिलाय सगळंच राहिलंय वाजलं तुम्ही करताय का एवढा वेळ लागतं ना आता इतक्या माणसाचं करायचं म्हटल्यावर हो आमच्या घरात पण दहा माणसं आहेत तरी पण माझं सगळं नऊ वाजता आवरून जरी झालं ना तरी मी रानत जाते बाहेर आई एकटी कांद्याचं बघू राहिली तुम्ही इथं घरातच एवढा वेळ टाइम लावलं कसं करायचं बरं आता हे झालं की मग मी बी जाणार की बाहेरच काम करायला हे आता दोन वाजता करायचं नंतर मग जायचं काय झालं काय झालं आला का बीप झाली का तुला तर अजिबातच कळत नाही तू शिस्त लावली आपल्या घरातले नियम सांगितले तर मग तिला कळ ना आई एकटी करते ते दिसत नाही का तुला घरातलं जर एक वाजेपर्यंत गेलं बाहेरचं कोणी आवरायचं तिने एकटी नाही का होतंय नायलाय हो ना कधी दुपार झाली अरे तिला जेवायचं आहे का नाही विचारलं का तरी स्वयंपाक तर हाय का तयार स्वयंपाक कधीच झालाय आता आई येईना त्यात मध्ये तुला तर खरच तुला पहिल्यापासूनच नाही तुझं लग्न झाले अरे आमचे पण लग्न झालेत हा एवढं पळ पळू तुझ्या लग्नात काम केलं यासाठी केलं का माझ्या आईला एवढा त्रास देण्यासाठी अरे पण झाले काय नेमकं झालं काय म्हणजे काय हे घरात जर बसली अशी तर माझ्या आई एकटे काम करू करू म्हातारी झाली रे आता तिथं तरी विचार कर आवस एवढं कशाला बोलताय करतोय की आम्ही सगळेच मिळून का एवढं जर करत असते तर मला द्यायची गरजच नसती पडली ना तेवढंच काम नाही तिला समजलं का मला दिसत नाही का म्हटलं अचानक येऊन बघा काय चाललंय काय नाही तर महाराणी एक वाजले तरी घरातच अजून नाही नाही हे सगळं आईने सांगितलं असं यांना अय माझ्या आईला तस बोलायचं नाही माझ्या आईला अशी कामं नाही की ह्याचं काय झालं त्याचं काय झालं सांगायचे हा सांगून ठेवते पण मला दिसलं तू एक वाजे पण घरात आहे म्हणून मी बोलले ना तुला आई अरे आई करते कोणासाठी तू आपल्यासाठीच करते ना मग आपण जर तिला थोडीशी मदत केली तर होईल ना उशीर होत असतो बघा आता आईने जर भांडे घासून आणले तरी मारानी करत काय होती बोल ना आता काय करत होती बरं झालं तू आले विचार मग मी तेच म्हणते समोर भांडे होत होते आईने एवढे मोठे भांडे घासून आणलेत मग आता घरातले मी आवरत होती बाहेर असतील थोडे भांडे त्यांनी घास काय झालं बरं लावलं बरं तुम्ही लग्नाला तीन महिने चालू केली लग्नाला तीन महिने झाले हे आम्हाला पण कळते तुला तीन जाले, जाले ना तीन महिने झाले बस झाले आता नव्याचे नऊ दिवस संपले काम धंदे करावा का तू बाहेर जाऊन बघावं जरा आई काम करणार तुझ्या वरच आईला काय म्हणलं मी पाच मिनिटात म्हणलं ना अर्धा घालत आता बसला लाज काय याला माणूस मते जाऊ द्या जाऊ द्या पर डोकंच बसायला लागले तू डोकं बसायला काय केलं मी माझे कपडे का म्हणत म्हणून कुठे टाकलं कपडे घराच्या बाहेर गेलो का ते कपडे मीच काम नाही काय कपडे नीट ठेवणं हा आता कळतय मला झालंय काय काय झालं म्हणजे बघाशी बसतो म्हणून तो हिला बोलून घेतलंय ना, ना जाए जाए। अरे आमचं फिरायला प्लॅन चालला होता तीन महिने झालं लोक सोळा नाही फिरायचं अरे तुला अरे भाऊ भाऊ तोंडात सेन घालायला लागले ना आहे पोराचं लग्न केलं निघत नाही म्हणून तुम्हीच काम कव्हर करणार अरे ना फिरायला पण जरा टाइम टेबल त्या एकदा एकदा ठरवा ना काही दिवस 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 तेच ठावायचं इकडं जायचं तिकडे जायचं हे करायचं आम्ही तर गेलो कुठे लग्न झाल्यापासन अर असं ठरवत होत का रोज नाही अगं यांचं रोज उठून तेच नाटक आहे कधीच दुखन कधी याला कुठं जायचं असतंय कुड काय कुडं काय मला माय डोकं फिरले पाहिजे झाला झालाय काय काम काम करतच नाही का मी काय काय करतो रे तू गावात जातो येतो आई तू तेवढं कर मी आलो आई तू हो पुढं मी आलो तुझं नेहमीच आहे घरचे काम तुम्ही केली पाहिजेत ना बाहेरची तुम्ही करतोय ना तू यासाठी आली की इथं यासाठी म्हणजे तू तुला घरी सोडून येतो काय किरकिर लावली या किरकिर म्हणजे तिचा आदर सोडायला निघला काय आले नाही तेच वय बर जाऊन तुमचं कसं करायचं तसं करा मी बघतो माझ्या पद्धतीने काय करायचं ते घेतूच बघितलं का आज नाही आली बायको तर लगेच नाही बायको माझी बायको लगेच गेला हाताला धरून निघून अगं त्याने परलाच सोडली त्याला लाजच नाही राहिले त्या मेल्याला बघ ना मी पण नकोशी झाली बघ ना गाई लगेच म्हणतो निघून सोडतो म्हणून अगं जोपर्यंत आम्ही तोपर्यंत तुला काळजी करायची गरज करा नाही आणि त्याच्या नावावर हायच काय त्याला किती नाचू दे चल तू आपण त्याच्याकडे बोलणार कुठे ताजी अहो लवकर घरी या बरं ही तायडीने बघायचं घरी बांधणं लावले कशाला आली तिकडे काय मला माहिती ते आईने बोलून घेतली वाटत या लवकर हा अय वैश हर्षदि मला टाइम नाही तुम्ही इकडे या तू काय लाल तरी आईला भेटायला तू विचारलं विचारलं का मला म्हंटल मग आलती कशाला पण कुणा विचारलं तू पण आईला भेटायला आईला कशाची भेटायला आम्हाला बांडायल ती आता आईला कसं तू आलती कशाला इथं इथं चाललंय काय तुला घेणं काय आणि काय हो मग आम्ही ही तुम्हाला काय लग्न तेच झालं तू दुसऱ्याच्या बायका घेऊन बसलाय का अहो पण काय असतं का नाही किती वेळ बसावा काय करावा का मदन दे का निसत बायकोला धरून बसावा तुम्हाला कळत बोलस नवीन लग्न झाले मग त्यांना दोन पाच दिवस बाहेर पाठवा आले आले पाच मिनिटात तिने भांडणं चालू केलं तुला यायचंच नव्हतं इथं तुम्हाला गुळीत नीट राहता येत असलं दोघांना बी तपले तिपले बसलेत बस ना बसले काम कर चट तुम्हाला नाही झेपलं झोपून घ्या पण ती तसलं त्यांच्यावर रुबा जाडू नका मोकार नुसते सारखे कुरकुर कुरकुर लावायचे माग तुला काय करायचं होते पाहुण्याला बोलून घ्यायचे तुला हिला बोलून घ्यायची गरज होती काय घेतलं मला तुला का सांगीने माझे तुला जर काय बोलली तर इथं एक तोंड चालायच नाही तुझ्या घरी तसंच चालू करू मग मी आता करू तिकडे कर चालू तसं तुम्हाला जमन का मग चल काय आणलंय का अशी झालेली पिशवी पिशवी आणली का राहायचं इथंच नाही काय आमचंच राहून आली तर दोन दिवस नाही वर्षभर तुमच्याकडे ठेवून घ्या आम्हाला तेवढंच काम येतं तिला राहून इकडं आम्ही दोघ जण तुमच्या इकडे बार्ण पेक्षा बरं ती काय पटत मग आम्ही तुम्हाला पटत काही बर तू बी कांदा काट लय हुजत घालू नका आता ती काय दुसऱ्याच लिकरू इथं आणलंय मस् खरं आहे पण मला पण शेजारी पाजारी बोलत कोण शेजारी पाजारी तुम्हाला खायला देतात रे शेजारी पाजारी जायची गरजच त्यांच्या बायका आणून ठेवल्या देत त्यांनी शेजारी पाजारी बोलायला तुम्ही एक तू तु चल तू पहिलं चल इथून परत एकदा नाक खुपसायच नाही वर्ष वर्ष डोकायच नाही आणि तुमचा फोन नाही आला पाहिजे इकडे तिकडे काय असन ती तिथे येऊन बोलायचं नाही तिथे घेऊन येऊ तुम्ही माझ्या समोर बोलायचं फोन करायचं काढून तुमच्या फोनवर फोन करीत ही परत नाकोस अरे काय तोंडाकडून बघत बसले तू आले असंच जायचं काम आल साईटून मी तसं घासून मला वाटलं मोठं कार करून ठेवायला काय तू काय लाल मला विचारलं तू इथं नाही लागायचं मला मी टावर घेऊन आलो इकडं चल पाणी नाही काहीच नाही चला ना मी फक्त व्यवस्थित राहा आणि तिला काय कुरकुर करू नका आले नातील राहून द्या

व्यवस्थित राहा लेख तुमचा एकच लेख आहे मी कुठं काय म्हणते आता तुम्ही म्हणाल एकच सुने काय याला लोकांचं दुसऱ्याच्या घरात काय चाललंय दुसऱ्यांच्या घरात सुनाला त्रास होतो म्हणून तुम्ही तसं करणार काय एखाद्याला मी नाही बाई करत आलं नाही एखाद्या दिली नाही एखाद्याने पूर्वी तर तेवढीच सांभाळा तर तुम्ही म्हणता तसं जमत नसेल तर घरात बसा खा हाताने करून खा पण आणि हिला तर अजिबात फोन करू नका मी काय बोलले का चल पुढ चला काय टाकू घेजे काय मी कपडे बदलून आलो अंकल किती सांग घरी गेलो का रे कपडे पण बदलून दिले नाही तर कपडे बदलून आलं असतं की तुला काही लाज लाज आहे का नाही काय झालं आता ते पाहुण्याला काय फोन केला मग तो दिलं काय फोन केला तुला काय भेटच नाही बाबा तुला अरे मी तुम तुमचा मोबाईल चेक केला मला माहित होतो बोलू लय म्हणून अरे बोलून दे नाही बोलून दे आपल्या घरातली गोष्ट परत पाहुण्यापर्यंत गेली तुला पण दुसऱ्याच्या घरी घालायची गरजच नाही ना कुरीनला सांगायची गरजच नाही मग मी कोणाला बोलणार बोलले तर की जवळच बोलले होते ना ते पाहुणे किती बोलून गेले बरं वाटलं का ते मग ती मला थोडं बोलली का आपल्या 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 घराच्या आता ठेवायची चार पित्राच्या आत काय काय ना तू लागला की करायला तुला तर कधी बिंडो का अक्कल यायची तुला अक्कल असते ती उडदा आलत ते कांदे राहू दे सगळं राहू दे राहू दे राओ कर ना करतो आम्ही काम नाही होणार नाही एक काम करते कपडे बदल काय हा तू ग ते गे गमेला बिमेले बघ जरा हे पटापटा घ्या पट उरकून आलो मी कपडे बदलून पत्र घेऊन ये तू आणि तुम्हाला कपडे बघून देते का आता झालं का परत कपडे बघ बरं जाऊन मी येतो हे करून पत्र घेऊन ये तू हे करतो आलो मी